आणि विराट कोहली आणखीन किती वर्ष क्रिकेट खेळतील, कधी निवृत्त होतील, हरभजन सिंग हरभजन सिंगने वक्तव्य केलेले आहे. तर विराट कोहली आणि रोहित शर्मा आणखीन किती वर्ष खेळू शकतील हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारताचा माजी क्रिकेटपटू हरभजन सिंग मोठं वक्तव्य केलं आहे. रोहित शर्मा आणि विराट कोहली दोघे आणखी काही वर्षे क्रिकेट खेळू शकतात असं हरभजन सिंगनं म्हटलं. हरभजन सिंगनं रोहित शर्मा आणखी दोन वर्ष आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळू शकतो, तर विराट कोहली पुढील पाच वर्षे आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळू शकतो असं हरभजन सिंगनं म्हटलेलं आहे. रोहित शर्मा सहजपणे आणखी दोन वर्षे खेळेल. विराट कोहलीला अजून फिटनेसची काही अडचण असल्यानं तो पाच वर्षे क्रिकेट खेळू शकतो असं हरभजन सिंग म्हणाला. विराट कोहली टीममधील सर्वात फिट खेळाडू असं हरभजन सिंग म्हणाला. तुम्ही त्याची अंडर नाईन्टीन वर्षाखालील खेळाडू खेळाडूबरोबर स्पर्धा लावली तर तो त्याला पराभूत करेल असं असं देखील हरभजन सिंग म्हणाला. विराट कोहली आणि रोहित शर्मा अजून बरंच क्रिकेट बाकी आहे. दोघांचा फिटनेस चांगला असेल तर ते चांगली कामगिरी करतील आणि भारताला विजय मिळवून देतील असं हरभजन सिंग म्हणाला. तर मित्रांनो, आता दोन हजार चोवीस चालू आहे. दोन हजार सत्तावीसमध्ये वन डे वर्ल्ड कप होणार आहे. तर या वन डे वर्ल्ड कपपर्यंत विराट कोहली आणि रोहित शर्मा खेळतील का? आपल्याला काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.